व्यक्तींना भेटणार आहोत, ते आमचे मामाच आहेत अं, शामराव काळे. यांच्याकडून आपण त्यांच्या जीवनाविषयी माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघ- बघतोय. अं, मामा, तुमचा जन्म कधीचा आहे?
एकोणीसशे बेचाळीसला.
एकोणीसशे बेचाळीसला.
हां.
बर. महात्मा गांधी महात्मा गांधीची हत्या झाली त्यावेळेस तुम्ही केवढं होता, आठवतंय का तुम्हाला काय?
आठवते.
केवढं होता?
दात पडलं होतं म्हणजे.
बर.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट,
हां.
सात दिवस सुद्धा पाळलं होतं गांधीचं.
बर बर बर.
मग ते काय, मग ते कोणा चकुरीला जर पटका किंवा काय दिसलं तर जाळायचे.
हां हां. बर.
मग सातव्या दिवशी सुताक संपलं.
बर.
त्याच्या अगोदर ही काळी टोपी होती, ही पांढरी टोपी नव्हती.
हम्म. इंग्रजाची काळी, पुन्हा पांढरी टोपी आली का?
हम्म. हम्म. मग ती ती पांढरी टोपी जी काढली ती गांधी टोपी म्हणून बरेच दिवस चालत होती.
गांधी तर टोपी घालत नव्हता की?
हा, नाही नाही, पण ती सुताक संपल्यानंतर.
महात्मा गांधीला टोपी नव्हती ना? पांढरी टोपी आली.
हा, नाही तर काळ्या टोप्या.
बर बर. तुम्ही शाळेत गेलता का?
नाही, शाळेत नाही गेलो, प्रौढ झाल्यावर गेलो.
बर. प्रौढ शिक्षण, प्रौढ शिक्षण होतं का?
हां, होती की.
बर. तुम्हाला वाचा येतं आता, है ना?
आता येते चांगल्या बारा खड्या झाल्या माझ्या.
बर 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 बर. मग बालपण तुमचं कुठं गेलं?
मामाच्या दंडाच्या वाडीला.
कुठं? किती वर्ष होता तिकडं?
वयाच्या चोवीसावं पं पंचवीसावं वर्षापर्यंत.
बर.
आमची लग्न बिग्न मामानंच केली.
असं झालं. लग्न कुठं झालं तुमचं?
दंडाच्या वाडीतच झालं.
बर बर बर.
आम्हा दोघाची बी.
मोठ्या मामाचं बी?
हां, बुवाचं.
बर. किती जणांची लग्न झालती एका मांडवात?
हा,
एका मांडवात किती जणांची लग्न झालती?
बुवाचं आधी झालं एकोणसाठला का साठला,
बर
आणि माझं अडुसष्टला झालं.
बर बर बर. कसं होत त्यावेळेचं जीवन आणि आता यात काय फरक झालाय का?
लई फरक.
बर.
ते मांडवाला कर्जाचं झालं
हा, बर बर.
आणायचे ना, ते टाकायचे.
हम्म हम्म
आणि पुन्हा अशा पद्धतीने लग्न होत होती. लग्न तीन आता आता काही एका दिवसात लग्न होत होती, पण एक हळदीचं, एक
हम्म हम्म.
लग्नाचं एक आयराचं.
जेवण तीन जेवण असायचे.
हां हां. आणि ते चौथ्या दिवशी ती मांडव चाटणी का काहीतरी म्हणायची.
बर बर. तर तुमचं लग्नात वय किती होतं?
माझं म्हणजे बेचाळीसचा जन्म झाला, अठ्ठावीस अठ्ठावीस.
सव्वीस अठ्ठावीस. हा, मग आम्ही केवढा होता तवा?
तिचं बावन्न वर्षाचा हे हां एकोणीसशे बावन्न.
बावनचा जन्म आहे का? मग तुमच्या दहा वर्षाचा फरक होता म्हणायचं.
हां,
मग आम्हीची काय शाळा झाली का?
तिची पण असेल.
अजून माहित नाही.
तुम्ही नवसारला काय किती दिवस होता काय?
एकोणीसशे सत्तावन्नला गेलो.
सत्तावन्नला.
हां, नाही नाही,
मग लगीन झालं गेला काय? मग लग्न म्हणता की
लग्न लय दिवसांनी झालं पुन्हा.
पुन्हा झालं बे, अगोदर गेलता.
हां हां, मी आम्ही ना आमचा दादा गेलो होतो, वडील आमचे.
बर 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 बर.
आणि मग पुन्हा तेव्हा माझा वय पंधरा वर्षाचा असेल लगभग.
हा हा.
मग आम्ही आमच्याकडे पैसे नव्हते त्या नवसारीला जायला.
बर. हा हा हा.
मग आम्ही पंढरपूरला गेलो.
हम्म.
माहुली वारी आली होती.
बर.
आणि पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे पर्वकाळ होता.
हा हा.
मग तिथं आम्ही दशमीच गेलो होतो.
बर.
मग ती करून आलो. मग पुन्हा इथं आलो.
हम्म.
आलो का इथं आमचा एक ते चुलत चुलता होता, ती पैसे देतो म्हणला का
बर
जायला तीस, हां तीस रुपये याजानं काढलं.
बर.
मग हा काहीतरी घरात मिरच्या होत्या आणि घुंगरी याची पट्ट होतं, ते
कानफूल कसलं
हम्म.
एक दहा रुपयाला विकलं.
विकलं. बर
मग झालं का ह्याला गेलो पिलवाला जत्रा आली, पिलवाची पुढं महावीची.
बर बर
मग तिथं आमच्या मावळणीच्यात ती जत्रा होऊस तर राहिलो.
बर.
मग ती जत्रा झाल्यावर गेलो आम्ही. संध्याकाळी गेलो म्हसवाडला.
बोल बोल की ग.
हम्म.
मग म्हसवाडलातनं कोरेगावला तिकीट सव्वा रुपया होती
हा हा, कोरेगावला.
कोरेगावला.
बर.
मग आम्ही तिथे गेलो का मग तिथं साडेदहाला रेल्वे होती.
हम्म.
मग साडे दहाला आधी दिली का मुंबईचं तिकीट काढलं.
ती पिशवी दिसते मोकळी आहे.
हम्म.
मुंबईचं तिकीट काढलं सात रुपये
सांगितलं.
सात रुपये मुंबईला.
मुंबईला कोरेगावातनं, आम्हा दोघात चौदा रुपये.
बर बर. हम्म.
मग तिथं पुण्यात गेलो, पुण्यात गाडी बदलली.
मग
संध्याकाळी सात साडेसातला मुंबईला गेलो दादरवर.
बर.
अडीच करून बसायचं.
मग तिथनं आता ती पुढं वाटच दादरच गावना.
हा हा. बर.
मग आला कसा ते इथला कल्लापा कल्लापा खांडेकर होता, त्याची गाठ पडली मुंबईत.
बर. मुंबईत. बर.
मग दादाजी त्यांची ओळख चांगली.
हम्म.
मग त्यांनी चहा बी पाजला.
ह्यांना माहित असेल वहिनीला आठवत असेल.
आईला म्हटलं गाडी नाही मग.
त्याला खांडेकरची नाही काय.
मग त्यानं काय केलं, गाडी आहे म्हणला.
हा.
आता त्याच्यात संध्याकाळी राहावं लागेल म्हणून
हाय म्हणला. <laughs> बर.
हां तिकीट काढून आणलं,
ज्वारीची
हम्म.
सहा सहा रुपये घेतलं,
भाकरी तुम्हाला करून ठेवली मी आता.
हा.
बारा रुपये.
बर.
मग तिथनं त्यानं तिकीट कोणती काढली सुरतची.
करू करायला करू.
हम्म हम्म.
मग ती गाडी तिथं नवसारीला उभाच राहत नव्हती.
डायरेक्ट सुरतला जाते ती. बर.
मग तिथं आम्ही एक वा एक वाजता गेलो सुरतला.
हां हां.
मग तिथनं एक कोकणी माणूस होता. मग मला ती काय मराठी यायचं मराठी यायचं
सोय नसल्यावर कोणा करायचं
हम्म.
आणि मग असली माणसं तिकडे गुजरात चालायचं.
यायची की नाही.
हम्म हम्म हम्म.
मग ती काय जमत नव्हतं.
पोरांना जातो माळ ही विकायला
मग तिथनं सकाळी आपलं चार वाजता आलो त्याच गाडीनं माघार दुसऱ्या
हम्म.
बर.
नवसारीला.
हम्म हम्म.
अरे मग काय तिथं त्यांची सगळी ओळख नवसारी दादांची.
बर.
मग चहा पा चहा चहा पाणी झालं दोघा चौघाचं. मग गेलो खोलीवर. सकाळी सहा वाजेपर्यंत झोपलो. उठलो का
कांदा आहे का गाई?
झालं. मग पुन्हा
काय करत होता तिथं काम?
काम काम काय सुरुवातीला काय कुठं खोदकाम हे असलं करायला लागलो.
हम्म.
मग पुण्या ह्या ह्याला गेलो तिथनं बलसाडला.
बर.
बलसाडला गेल्यावर आळ्या तिथं मला खाया पियाचा जरा आ अंदाज कळला नाही. ते असले तू तेलकट खाल्लं मायदाळ.
<laughs> बर.
मग पडलो आजारी संध्याकाळी.
हम्म.
मग एक दिवस काम केलं तिथे त्या पुलावर. मग तिथनं आलो माघारी नवसारीला पुन्हा.
हम्म हम्म.
मग बरं वाटायला लागलं. मग पुन्हा जरा इंजेक्शन बंद केलं, बरं वाटायला लागलं.
किती वर्ष होता तिकडे?
म्हणजे मी एक वर्ष सव्वा वर्ष राहिलो होतो.
हम्म.
दादा पाच वर्ष आलं नाही.
दादा काय काम करतो ते?
दादा मी तेच करायचं. आणि पुन्हा मी मी जरा दादापासून अलगचं कामाला निघालो.
हम्म.
दादाचं माझं कामाचा वेगळा वेगळा परिणाम झाला. मग मी त्या लारीवर जायचो हमालीत.
हा हा.
मग तिथं चांगलं चा दोन चार रुपये तीन रुपये असं मिळायचं.
बर बर बर.
आणि मग ह्याच्यात त्या कामाला दोन रुपये हजेरी असायची.
हम्म हम्म हम्म. बरं, तुम्ही आता इकडे परत माळ कधी घातली तुम्ही?
माळ घातली आता पहिल्या सप्त्यात.
कधी असेल, किती वर्ष झाली?
वीस बावीस वर्ष झाली.
बर बर बर. मग आता ते परत तिकडे वळावे वारीला. किती वर्ष वारी केली तुम्ही?
वारी वारी केली की पंधरा वीस वर्ष केली असं.
आळंदी पंढरपूर.
आळंदी पुरं चार पाच वेळा केलं.
बर.
आणि पुन्हा ही लॉकडाऊन पडल्यापासून कुठूच नाही.
हा हा हा. मग आता तुम्ही काय काय पाठ आहे तुमचा? हरिपाठी कुठलं कुठलं पाठ आहे, कसं आहे?
माझा हरिपाठ एकनाथ महाराजाचा, ज्ञानेश्वराचा, तुकाराम महाराजा, हे तीन हरिपाठ रोजच घेतो मी.
हां. बर. हं.
सकाळचं दोन घेतो, संध्याकाळी माऊलीचा घेतो.
बर
आणि पुन्हा गुरुपरंपरेचे आपण काय असते ते
बर.
एवढं का.
रोजचं असते.
हां, रोजचं.
आणि गाथा कधी वाचताय काय?
गाथा पुण्या वाचायला लागलो. गाथेची बरीच पारायण झाली असतील,
किती झाली पारायण गाथ्याची?
झाले असतील वीस पन्नास.
बर.
हां हां, सारखं चालू.
सारखं चालू जावे, बंद नाही, रोज वाचताय?
हां, आणि पुण्या गीतेचे एक दोन चार झाले.
बर. रोज गावात जायचा नियम आहे का?
गावात जात होतो, पण आता जरा आजारी पडल्यापासून जात नाही.
हम्म हम्म. नाही तर रोज मारुती दर्शन घ्यायला.
रोज रोज. हां.
बर बर. तर अशा पद्धतीनं मामाच्या जीवनातील वेगवेगळे पैलू उलगडण्याचा आपण प्रयत्न केला आहे. धन्यवाद मामा, धन्यवाद.